अवार टय filt त hoc मराठी नाही तू काय बोला एक मिनिट फारच नाही त्याला नागरा करून एक मिनिट मधी मारायचं नाही नागरा ना करून मारिन किती वर्षापासून नागरा करून मारेन मधी जाऊन बंद रुपये माफी मागतो सगळ्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रात मराठी माणसांची मी माफी मागतो अरे मराठी माणसांचे आणि याच्यानंतर मराठी शिकण्याचा मी प्रयत्न करेन मराठी शिकण्याची प्रयत्न करू आणि मराठीच महाराष्ट्रात चाललं मराठी मराठी शिकायचं नाही एक लोक आस्ताप नाही तुम्ही काहीकडे उपटता का मराठी त्यांना सांगा ना मराठी शिकायला हो ऐका काय कोस तुम्ही सुपरवायझर आहे रेंज पो इकडे तुम्हाला पैसे आमचा पाहिजे कमी आमचा पाहिजे फॅसिलिटी आमचा पाहिजे आणि मराठी भाषा ठेवायला का लाभ सकाळी सकाळी मराठी भाषा कोणी आला मराठी मध्ये बोलायला वाटवा त्याचे काय बोलता तो बोल मराठी ट्रेन लावत गेला भाषा वापरायची जर आपल्याला येत नाही तर मराठी शिकण्याचा प्रयत्न करेल बोला पण मला मराठी ट्रेन लावत गेला चालणार नाही महाराष्ट्रात राहून ह्या असल्या गोष्टी करणार आपण नोकऱ्या देणार आणि त्याच्यानंतर मराठीचा अपमान करणार इकडे काम करायचं आणि इकडे मराठीचा अपमान करायचा आणि आपण आपण पाहिजे जबाबदारी नाही हा हा ऍडवोकेंट पर्यंत तो उत्तर देतोय मराठी सेल लावत जाऊ दे मराठीचा आम्ही बघत नाही अपमान नाही आपला कपडा मार्केट मी बोलतोय तरी पण तो बोलतो त्याच्यात आम्ही काय चालली आणि काय क्लिअर विचारतो काय केली आहे काय केली आहे इस्को अगर ह्या पे आपण दिला बरोबर मेन गेट पे

कामगार सेनेचे उपचित कंपनी अनुपभोक्ताची विषय असा आहे की ह्या एल आय टीच्या कॅम्पसमध्ये जे सिक्युरिटी कंपनी आहे या कंपनीच्या माध्यमातून जे कामगार ठेवलेले आहेत या कामगारांच्या माध्यमातून मराठीला प्राधान्य दिलं जात नाही हा भाग्य आहे परंतु मराठीला मोजत नाही आणि मराठी तेल लावत गेली अशा पद्धतीची भाषा त्या अजिंक्य असं काय झालं तुमच्याबरोबर ते सांगा मी गेलो होतो आतमध्ये एंट्री झाली होती सगळी अप्रूव्ह वगैरे भेटलं होतं तरी पण मला विचारतो तुझं नाव काय मी नाव सांगितलं तर मला बोलतो हो की म्हणजे त्याला बोलतो मराठीत बोलतो हो। मला बोलतो मराठी गेली ते जा मला मराठी येत नाही मी शिकणार नाही असं मला बोलतो हा विषय असा आला मध्ये आम्ही सोबतच उभं होतो त्याच्यामुळे तातडीने या ठिकाणी पोचला आणि त्याला जे काही मराठीची भाषा आणि मराठी कसं का कानाखाली महाराष्ट्राचा नकाशा कसा असतो तो दाखवला आणि याच्यानंतर मराठी शिकला आणि याच्या ह्याच्यातून कालच्या गुढीपाडवा पार्व मेळाव्यामध्ये आदरणीय राजसाहेबांनी सांगितलेलं आहे की मराठीच्या बाबतीमध्ये जर कोणी म्हटलं मला मराठी म्हणायचं नाही तर कानपाटी त्याचा आवाज बसेल तर याच्यानंतर सर्वांना सांगतोय की आपण मराठी येत तसे मराठी शिका परंतु मराठीचा अवमान करणाऱ्या भाषा जर आपण वापरल्या तर महाराष्ट्र सैनिक यांच्याकडून तुम्हाला अशाच पद्धतीची उत्तरं भेटली धन्यवाद किती तुम्ही बाय घेतल